जीवनाची खरी मजा त्यात आहे की आपल्याला मिळालेल्या आव्हानांवर मात करून आपला मार्ग स्वतः शोधावा लागतो. कधी कधी आपल्याला वाटतं की सर्व काही थांबले आहे. कधी आपल्याला वाटतं की सर्व काही गमावले आहे. परंतु हा क्षण तुमच्या परिवर्तनाचा आरंभ असू शकतो. प्रत्येक अडचण, प्रत्येक विघ्न एक संधी आहे. आपल्याला फक्त ती संधी ओळखायला हवी. याद ठेवा, आपले विचार आपल्या कार्यांचा मार्गदर्शक असतात. जेव्हा आपला विश्वास पक्का असतो, तेव्हा आपल्याला खूप काही साधता येते. आज तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात ते तुम्ही पूर्वीच्या काळात विचार करत होतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ हे की तुमच्या विचारांमध्ये ताकद आहे आणि ती ताकद तुमचं भविष्य निर्माण करू शकते. तुम्ही जे इच्छिता ते तुम्ही साधू शकता याची खात्री ठेवा, पण त्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, समर्पण, दोन, मेहनत आणि तीन, धैर्य. कधीही हार मानू नका. प्रत्येक अडचण, प्रत्येक अडथळा एक नवीन शिकवण देतो आणि तुम्हाला आणखी बलशाली बनवतो. आजचा दिवस तुमच्या यशाचा पहिला पाऊल ठरू शकतो. विश्वास ठेवा, तुमच्या आतली ऊर्जा तुमचं भविष्य बदलू शकते. चला, एक पाऊल पुढे टाका आणि जगाला दाखवा की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय करू शकता. विश्वास हा तुमच्या यशाचा मुख्य सर्किट आहे. त्याला चार्ज करा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुम्ही जे विचारता ते तुम्ही साधू शकता. तुमच्या आतली शक्ती त्या सर्किट सारखी आहे जी तुम्ही सक्रिय केली आहे. तुम्ही अगदी काहीही साधू शकता. सकारात्मक विचार हे तुमच्या जीवनात ऊर्जा आणतात. तोच आहे तुमच्या सर्किटमध्ये ऊर्जा प्रवाहित करणारा मुख्य स्रोत.